नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, कालच्या वाचनात आपण शुद्धोधनाची व भगवंतांची भेट हा भाग वाचला व आज त्या समोरील भाग यशोधरा व राहुल यांची भेट. आपण कल्पना करू शकतो की तब्बल सात वर्षांनी जेव्हा एक पत्नी आपल्या महान पतीला पाहते तेव्हा तिच्या मनाची किती घालमेल होत असेल. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग दोन, यशोधरा व राहुल यांची भेट. शुद्धोधनाने तथागतांना आपल्या घरी आणले आणि घरच्या सर्व मंडळींनी त्यांना आदराने अभिवादन केले. परंतु राहुलची आई यशोधरा मात्र पुढे आली नाही. शुद्धोधनाने यशोधरेला बोलावणे पाठवले, परंतु ती म्हणाली, खरोखर जर मी काही योग्यतेची असेल तर सिद्धार्थ स्वतःच माझ्याकडे येतील आणि मला भेटतील. आपल्या सर्व नातलगांना व मित्रांना भेटल्यावर भगवंतांनी विचारले, यशोधरा कुठे आहे? आणि तिने येण्याचे नाकारले हे समजल्यावर ते उठले आणि तडक तिच्या दालनात जावयास निघाले. आपले शिष्य सारीपुत्त आणि मोगलान यांना आपल्याबरोबर यशोधरेच्या दालनात घेऊन गेले. ते त्यांना म्हणाले, मी मुक्त आहे, परंतु यशोधरा अद्याप मुक्त नाही. बरीच वर्षे मला पाहिले नसल्यामुळे ती अत्यंत दुःखी झालेली आहे. जोपर्यंत तिचे दुःख अश्रुमार्गाने वाहून जाणार नाही तोपर्यंत तिचे मन जड राहील. तथागताला तिने स्पर्श जरी केला तरी तुम्ही तिच्या आड येऊ नये. यशोधरा आपल्या दालनात विचारमग्न स्थितीत बसलेली होती. भगवंतांनी प्रवेश केला तेव्हा काठोकाठ भरून वाहणाऱ्या पाण्याच्या पात्राप्रमाणे ती इतकी भक्तिबहुल झाली की तिला स्वतःला सावरून धरणे शक्य झाले नाही. ज्यांच्यावर आपण प्रेम केले तो पुरुष सत्याची शिकवण देणारा जगद्वंदनीय भगवान बुद्ध आहे हे विसरून तिने त्यांचे पाय धरले आणि ती ओक्साबोक्सी रडू लागली. परंतु तेथे शुद्धोधन आहे याची आठवण झाल्यावर ती लज्जेने उठली आणि मोठ्या विनयाने थोड्या अंतरावर जाऊन बसली. यशोधरेच्या वतीने क्षमा मागून शुद्धोधन म्हणाला, हे तिचे वागणे तिच्या अतिशय भक्तिभावामुळे आहे. ही काही क्षणिक भावना विवशता नाही. पतिविरहाच्या सात वर्षाच्या काळात सिद्धार्थाने केशपवन केल्याचे तिने ऐकले तेव्हा तिनेही केशपवन केले. जेव्हा तिने ऐकले की आपल्या पतीने सुगंधी द्रव्य व अलंकार यांचा त्याग केला आहे तेव्हा तिनेही ती वापरणे सोडून दिले.
आप आपल्या पतीप्रमाणे ठराविक वेळीस मातीच्या पात्रातून ती अन्न सेवन करीत असते. हे केवळ तात्पुरत्या भावना विवशतेमुळे नसून ते तिच्या मनोधैर्याचे लक्षण आहे. जेव्हा भगवंतांनी परिव्रज्या घेतली होती त्यावेळी यशोधरेने दाखविलेल्या महान धैर्याची व तिच्या अलौकिक महान गुणांची भगवंतांनी प्रशंसा केली होती. ते बोधिसत्व असताना व मानवाचे सर्वश्रेष्ठ ध्येय जे बुद्धत्व ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील झाल्यावर यशोधरेचे पावित्र्य, कोमलता आणि तिची भक्ती हे तिचे गुण त्यांना अमोल व उपक उपकारक ठरले होते. हे तिचेच कर्म होते आणि तिच्या थोर पुण्याचाच तो परिणाम होता. तिचे दुःख शब्दातील शब्दातीत होते आणि तिच्या जीवनातील उदात्त वृत्तीमुळे तिच्या आध्यात्मिक पुण्याईच्या कीर्तीत भर पडली होती आणि तिला अद्वितीय व्यक्तिमत्व प्राप्त झाले होते. नंतर यशोधरेने सात वर्षे वयाच्या राहुलला राजकुमाराच्या वैभवाला साजेसे कपडे घातले आणि ती त्याला म्हणाली, महान ब्र ब्रह्माप्रमाणे दिसणारा तेजस्वी चेहऱ्याचा हा सत्पुरुष तुझा पिता आहे. मी अजूनही पाहिल्या नाहीत अशा द्रव्याच्या मोठमोठ्या खाणी त्यांच्याजवळ आहेत. त्यांच्याकडे जा आणि ती संपत्ती तुझ्या ताब्यात देण्यासाठी त्यांना विनंती कर, कारण पित्याची मालमत्ता वारसा हक्काने पुत्राकडेच आली पाहिजे. राहुल उत्तरला, कोण माझा पिता? बाबा शुद्धोधनाखेरीज दुसरा पिता मला माहीत नाही. यशोधरेने मुलाला उचलून घेतले आणि तेथे जवळच भिक्खूंच्या बरोबर बसून अन्न सेवन करीत असलेल्या भगवंतांच्याकडे खिडकीतून बोट दाखवून ती त्याला म्हणाली, तो पहा तुझा पिता, तुझा पिता शुद्धोदन नव्हे. राहुल भगवंतांकडे गेला आणि त्याच्या चेहऱ्या त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून निर्भयपणे आणि मोठ्याच प्रेमाने म्हणाला, आपण माझे पिता आहात ना? आणि त्यांच्याजवळ उभा राहून तो पुढे म्हणाला, हे श्रमण, आपली छाया देखील सुखकर आहे. भगवान शांतच राहिले. भोजन आटोपल्यावर तथागतांनी त्याला आशीर्वाद दिला आणि ते राजवाड्यातून जाऊ लागले. परंतु राहुल त्यांच्या मागोमाग गेला आणि त्यांच्याकडे आपला वारसा हक्क वारसा मागू लागला. कोणीही त्याला अडविले नाही. स्वतः भगवंतांनीही त्याला अडविले नाही. सारीपुत्ताकडे वळून भगवन भगवंत म्हणाले, राहुल आपला वारसा हक्क मागतो आहे. चिंता आणि दुःख उत्पन्न करणारे नाशवंत असे धन मी त्याला देऊ शकत नाही, परंतु त्याच्या कधीही ज्यांचा कधीही क्षय होणार नाही अशी श्रेष्ठ जीवनाचा वारसा मी त्याला देऊ शकेल. राहुलला उद्देशून अत्यंत आस्थेने तथागत म्हणाले, सोने, रुपे आणि रत्ने माझ्याजवळ नाहीत, परंतु आध्यात्मिक धन तुला हवे असेल आणि ते घेण्यास व त्याचे जतन करून ठेवण्यास जर तू समर्थ असशील तर असले धन माझ्याकडे विपुल आहे. माझे आध्यात्मिक धन म्हणजे माझ्या धम्माचा मार्ग होय. उच्च आदर्श आणि परमोच्च सुख जे प्राप्त होऊ शकते त्यांच्या प्राप्तीकरिता ज्यांनी मनाच्या संस्काराच्या साधनेला आपले जीवन वाहिले आहे अशांच्या संघात प्रवेश मिळावा अशी तुझी इच्छा आहे का? होय, मी संघात प्रवेश करू इच्छितो, राहुलने निश्चयपूर्वक उत्तर दिले. राहुल भिक्खू संघात सामील झाल्याचे जेव्हा शुद्धोदनाने ऐकले तेव्हा त्याला अतिशय दुःख झाले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.